लपंडाव या सिरियलमध्ये आपल्याला खूप छान असा ट्विस्ट बघायला भेटणार आहे. जेव्हा कान्हा त्याच्या घरी आलेला असतो कबीर म्हणून, तेव्हा त्याच्या हातामध्ये सखीच्या पैंजणाचा घुंगरू असतो. तो जेव्हा त्याच्या मापाशी गेलेला असतो तेव्हा ते घुंगरू त्याच्या हातातून टेबलवर पडतं. तेव्हा तो पटकन त्याच्या हातामध्ये घेतो. तेव्हा त्याची मा बोलते, कबीर बघू काय आहे तुझ्याकडे. तो बोलतो काहीच नाही आहे. ती बोलते दाखव. तेव्हा ती त्याच्या हातातून विस्कटून घेते आणि बघते तर काय घुंगरू. तेव्हा ती बोलते या नादापासून, ह्या आवाजापासून तू लांबच राहा. जे आपलं ध्येय आहे ते ध्येय करायला गेलेलं आहे ते पूर्ण कर तू. ह्या आवाजापासून तुला जितकं लांब राहता येईल तितकं लांब राहा. पण कान्हाने ते घुंगरू वापस त्याच्या हातात घेतलेलं असतं. तो बोलतो नाही, मी असं काही नाही करत आहे, ते फक्त मी माझ्याजवळ ठेवतो, कारण त्याला सखीवर प्रेम झालेलं असतं हे तो मला सांगत नाही. पण त्याची जी मा आहे ती त्याला खूप ओरडते, जे ध्येय आहे ते तू पूर्ण कर, मग तुला जे करायचं ते कर, तुला मी सांगितलेलं आहे. तेव्हा तो बोलतो ठीक आहे. तेव्हा त्याला सरकारांचा फोन येतो आणि सरकार बोलतात की मी तुला माझ्या ऑफिसमध्ये जॉब देते. तेव्हा तो बोलतो ठीक आहे सरकार, मी येईल. तेव्हा तो बोलतो आता तर खरी मजा सुरू झाली आहे. सरकारांना एक महिन्यामध्ये मी पूर्ण असं बोर्ड करणार आहे आणि पूर्ण त्यांची कंपनी मी एक महिन्यामध्ये बंद करण्याच्या लेवलमध्ये आणणार आहे. तेव्हा तो मनातल्या मनात खूप असा खुश झालेला असतो. बघा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करा. Okay, bye.